नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत का? अनेक भक्तांना हा प्रश्न पडतो, पण त्याचे उत्तर मिळत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 7 महत्त्वाच्या संकेताबद्दल बोलणार आहोत, जे दर्शवतात की स्वामी समर्थ तुमच्या आयुष्यात कार्यरत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक खास गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या श्रद्धेला आणखी बळकटी देईल. चला तर मग सुरुवात करूया. 1. स्वामींची स्वप्नात भेट. जर तुम्हाला वारंवार स्वामी समर्थांचे दर्शन स्वप्नात होत असेल तर समजा की ते तुमच्यावर कृपा करत आहेत. अनेक भक्तांनी अनुभवले आहे की स्वप्नात स्वामींना पाहिल्यावर त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल होतात. 2. अनपेक्षित मदत. कधी कधी आपण अत्यंत अडचणीत असतो, पण अचानक कुणीतरी मदतीला येतं आणि परिस्थिती सुधारते. ही मदत कोण पाठवत? स्वामी समर्थच. त्यांचा हा आशीर्वाद आहे की तुम्ही संकटातून सहज बाहेर पडता. 3. दिगंबरा दिगंबरा मंत्राचा निनाद. तुम्ही कुठेतरी जात असाल आणि अचानक तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र ऐकू आला, तर समजा की हे स्वामी समर्थांचं संकेत आहे. हे त्यांच्या उपस्थितीच एक स्पष्ट लक्षण आहे. 4. संकटातून सहज मुक्तता. जीवनात कितीही अडचणी आल्या तरी त्या अचानक सुटत असल्यास समजून घ्या की स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहे. अनेक भक्त अनुभवतात की परिस्थिती स्वतःहून सुधारते, जणू काही अदृश्य शक्ती मदत करत आहे. 5. मंदिरात अनपेक्षित बोलावणं. जर तुम्हाला अचानक एखाद्या स्वामी समर्थ मंदिरात जायची तीव्र इच्छा झाली किंवा कुणीतरी तुम्हाला तिथे घेऊन गेलं, तर समजून घ्या की तेच तुम्हाला बोलावत आहे. अशा प्रसंगांना हलक्यात घेऊ नका, कारण स्वामींचे आशीर्वाद मिळवण्याची ही एक मोठी संधी असते. 6. मनात अचानक समाधान व शांतीची अनुभूती. कधी कधी कोणतीही कारण नसताना आपल्याला मनापासून समाधान वाटतं, भीती कमी होते आणि एक विलक्षण शांतता मिळते. हा अनुभव म्हणजे स्वामी समर्थ तुमच्यावर कृपा करत आहेत आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा भरत आहेत. 7. स्वामींची प्रतिमा किंवा नाव वारंवार दिसणे. जर तुम्हाला कुठेही वारंवार स्वामी समर्थांचे फोटो, मूर्ती किंवा नाव दिसत असेल, तर समजून घ्या की ते तुमच्या संपर्कात येण्याचा प्रयत्न करत आहे. कधी रस्त्यावर, कधी सोशल मीडियावर, कधी एखाद्या गाण्यात याला योगायोग मानू नका, हे एक दिव्य संकेत असतात. निष्कर्ष.
मित्रांनो, या 7 गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत असतील तर समजून घ्या की स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. श्रद्धा ठेवा, त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि ते तुम्हाला नक्की मार्गदर्शन करतील. तुम्हाला यापैकी कोणता संकेत मिळालाय? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.